ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमधील राहुल जयस्वाल हत्या प्रकरणी मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्णय नातेवाईकांनी घेतलाय. जोपर्यंत मुख्य आरोपी बाबू ढकणी आणि त्याचा भाऊ करण ढकणी यांना अटक केली जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही, अशी भूमिका मयत राहुल जयस्वाल यांच्या कुटुंबियांनी घेतली आहे.
आपका?
मेरा नाम आशा लबाना है, मैं फॉरवर्ड में रहती हूँ। कल रात को 2:45 बजे मेरा बेटा खाना खा के घर से बाहर गया, तो इतनी देर में वो भाग कर आया, बोला मम्मी जल्दी दरवाज़ा खोलो और बाबू ने और करण ने मुझे बहुत मारा है और मुझे घर में लो। तो मैंने उसको अंदर खींच लिया, मैंने बोला इन लोगों को कौन मुंह लगेगा। तो इतनी देर में मुझे तोड़ फोड़ की आवाज़ आई, तोड़ फोड़ की आवाज़ आई तो मैंने बोला हम लोगों की गाड़ी वगैरह ये लोग फोड़ रहे लगता है। तो मैंने बोला चल बाहर निकल के देखते हैं क्या है। तो जाकर देखा तो इन लोगों के घर का दरवाजा तोड़ रहे थे, उन लोगों के घर में बॉटल फायरिंग कर रहे थे वो लोग। तो इतने में राहुल भी निकला, बोला आंटी ये देखो। मैंने चल पुलिस स्टेशन, यहाँ पर खड़ा होके मतलब नहीं है। तो हम लोग पुलिस स्टेशन जाने के लिए उन्होंने राहुल को सब लोगों ने घेर लिया और मेरे करण दखनी ने और रॉबिन करोतिया ने मेरे दोनों हाथ पकड़े थे। देखो मेरे हाथों में अभी भी निशान है, इतनी जोर से पकड़ता कि मेरे हाथ नहीं छोड़ रहे थे। मैंने मुझे पुलिस स्टेशन बोला तेरे को पुलिस स्टेशन जाने नहीं देंगे। फिर भी जैसे कैसे पुलिस स्टेशन हाथ छुड़ा के फॉरवर्ड लाइन से पुलिस स्टेशन तक दौड़ती हुई आई हूँ पैदल, मुझे ऑटो भी नहीं मिला, कुछ भी नहीं मिला। उसके बाद फिर मैंने पानसरे साहब को बताया, उन्होंने कॉपरेट करा, उन्होंने फटाफट करके निकले और जो जो अरेस्ट होते गए उन्होंने अरेस्ट किया उन लोगों को।
क्या हथियार था उनके और किस हथियार से हत्या की गई?
उनके पास चिली स्प्रे था और बड़े बड़े चाकू थे उन लोगों के पास।
और करण के साथ में ऐसे कितने लोग थे जो हत्या में शामिल थे?
उसके साथ थे वो दोनों भाई थे, बाबू, करण और 3-4 लोग और थे।
एक्चुअली क्या दुश्मनी थी इनकी?
वो दुश्मनी उनकी ऐसी थी कि राहुल की गाड़ी 1-1.25 साल पहले बाबू दखनी ने जला दी थी KTM गाड़ी। तो उसकी दादी मेरे पास आती थी, बोलती थी इन लोगों को बोलो 25,000 देती हूँ और केस वापस ले ले। तो मैंने बोला मैं नहीं बोलूंगी, तुमको बोलना है तुम बोलो। तो उसने राहुल का ये कहना था कि मेरे को गाड़ी के बदले गाड़ी दो, क्योंकि मैंने बहुत मेहनत से गाड़ी ली है और हम लोग बहुत गरीब इंसान है, लोन चालू है उस गाड़ी का। तो उन लोगों ने बोला आप गाड़ी नहीं देंगे, अब इनको मौत देंगे।
अच्छा, इसकी शिकायत आपने पुलिस थाने में की थी?
वो इन लोगों ने करी तो फिर बाद में नहीं, ये बात तो 26 जनवरी के पहले हुई थी, फिर हमने समझा बुझा दिया। मैंने देखो अब ये राहुल तुम्हारा मामला और इनका मामला है, इसमें सब इन्वॉल्व होंगे तो ये लोग सब लोगों के साथ दुश्मनी करेंगे। मगर अब मामला ऐसा हो गया ना कि जो कल इन लोगों ने कारनामा किया है, इससे पूरे पाड़े में दहशत फैल गई है। लोग इतने डर चुके हैं कि किसी के साथ कभी भी ये लोग कुछ भी कर सकते हैं।
पुलिस प्रशासन से आपकी क्या मांग है?
यही है कि हमको पुलिस बंदोबस्त दें और ये जितने भी आरोपी सबको अरेस्ट करें, ये न्याय दिलाए उसकी माँ को और उसके भाई को।
एक वर्षापूर्वी वाद झाले होते. या आरोपींनी यांची गाडी जाळली होती, तर भावांनी यांच्या विरुद्ध गुन्हा केला, ते गुन्हाही त्यांचा दाखल आहे. आणि यांनी भावांनी बोललं होतं की मला माझी गाडी पाहिजे, तर यांनी त्यांना हे बोललं होतं की तुला तुझी गाडी नाही, तुला तुला मौत देऊ आम्ही. आणि शेवटी त्यांनी हा कृत्य केला.
तुम्ही पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला?
गेलो होतो आम्ही, त्यांच्या नावाची तक्रारी केली. त्यावेळेस त्यांची NC वगैरे गुन्हा जेल वगैरे त्यांना झालती. त्यानंतर माझा बारका भाऊ आहे सनी जयस्वाल, याच्यावर वार पण केलं होतं.
वार केले होते याला पण, त्या पोरावर.
इथं ते वार पण आहे. त्यावेळेस गुन्हा दाखल केला गेला होता.
याला पण खाली पडून मारले, हे कोणाचं लेणं नाही द्यायला.
त्यावेळेस यांच्यावर गुन्हा दाखल केला होता, केसही झालती. त्यानंतर भावानी यांना बोललं होतं की मला काही करायचं नाही, तुम्ही माझी गाडी भरून द्या. तर त्यांनी त्यांना बोललं होतं की तुझी गाडी नाही, तुला मोत देऊ आम्ही. आणि शेवटी केस माघार घे.
केस काढ म्हणून मागा लागले होते त्याचे, तर केस नाही काढलं म्हणून त्याला मौत दिलं असं.
तर माझ्या भावानी फक्त एवढीच मागणी केली की माझी गाडी दे मला भरून. तर त्यांनी त्याला बोललं तुझी गाडी नाही, तुला मोत देऊ आम्ही. आणि शेवटी त्यांनी हे कृत्य केला रात्री मध्यरात्री.
नाम भी बोलो, करण और बाबू बोलो.
रात्री रात्री एकंदरीत काय घडला सर?
करण बाबू नाम भी बोलो.
एकंदरीत रात्री काय घडलं?
रात्री हे टोलकी, अख्खी टोलकी आली. त्याच्या मित्राच्या घरी पहिले त्याच्या मित्राला धरत होते मारायला, तर मित्र आपला जीव वाचून त्याच्या घरा पळत गेला.
बाबू ढकनी.
त्याच्या मम्मीला उठवलं, तर मम्मीने दार उघडलं, विचारलं काय झालं. तर मम्मीला त्यांनी सांगितलं की त्याच्या की मला हे लोक मारायला आले. तेवढ्यात त्याची मम्मी त्याला आतमध्ये ओढून घेतलं. नंतर यांना तोडफोडची आवाज आली. तोडफोडची आवाज आली तर त्यांनी त्याच्या मित्राच्या मम्मीने विचारलं की आपली गाडी वगैरे तोडत असेल, चल बाहेर जाऊन बघू. हे दोघं बाहेर आले तर ह्याचा मित्र जे बाबू जयस्वाल आहे, ते राहुल जयस्वाल, त्याच्या घरी हे लोक बाटली वगैरे काचाचे दगड वगैरे मारत होते.
राहुल जयस्वाल.
यांनी त्यांचा दार तोडला आणि त्याच्या मम्मी बाहेर आली तर मम्मीच्या हातावर ही त्याची मम्मी आहे, यालाही मारलं, इथंही लागलेलं आहे, मानेवर डोक्यावर लागलेलं आहे.
हे बघा, तिला पण मारल्यात, तिला पण मारले.
पहिले ह्याला ढकलून दिलं, लाताबुक्क्या घातले आणि त्यानंतर ह्यांचा मुलगा जे राहुल जयस्वाल आहे ते बाहेर आल्यानंतर त्याला ओढत बाहेर नेलं रस्त्यावर, त्याच्या डोळ्यावर स्प्रे मारलं, मिरची स्प्रे मारलं. मिरची स्प्रे मारल्यानंतर एकाच्या हातात चॉपर होता, त्यांनी मागणं डोक्यात चॉपर घातलं. त्याच्या डोक्यात स्प्रे आणि चॉपर मारल्यानंतर आमचा मुलगा खाली पडला. पडल्यानंतर त्यांनी तिथले फरची ते सिमेंटचे ते होते ते त्याच्या डोक्यावर मारून त्याचं तोंड पूर्ण तोंडी पूर्ण तेच नाहीच करून टाकलं.
बाबू ढकनी ने उठाया था वो सीमेंट का वो, और करण ने पीछे से मारा, वही दोनों ने जगह पे खत्म कर दिया.
आणि जेव्हा ते मित्राची मम्मी चौकीत जात होती तर त्याचे दोन्ही हात धरून त्याला धरलं की जाऊ नको जाऊ नको. त्या बिचारीनी हात सोडवलं आणि कशी तशी पळत चौकीत गेली. आणि नंतर तक्रार दिली, त्यानंतर पोलीस आले.
साधारण या टोळकीमध्ये किती लोक होते?
ह्या टोळकीमध्ये 8 ते 9 लोक होते. 4-5 जणांच्या हातात धारदार शस्त्र होते आणि काही लोकांनी त्याच्या तोंडावर त्याला मारायचंच आहे, निर्घृणपणे खून केला. त्याच्या तोंडावर फरची वगैरे ते टाकून त्याचा पूर्ण चेहरा पूर्ण हे करून टाकलं.
आता तुमची पोलीस प्रशासनाकडनं काय मागणी?
आमची पोलीस प्रशासनाकडनं एकच नम्रची विनंती आहे की जोवर मुख्य आरोपी धरले जात नाही तोवर आम्ही आमची बॉडीही ताब्यात घेणार नाही आणि आम्ही पूर्ण सहकुटुंब इथं उपोषणाला बसू.
जवळ आमची मागणी पूर्ण होत नाही, आम्ही आमची बॉडी ताब्यात घेणार नाही आणि आम्ही इथं उपोषणला बसून जाऊ चौकीसमोर.
जुन्या वादातून राहुल याची हत्या. रात्री उशिरा फॉरवर्ड लाईन चौकात 5 ते 6 जणांच्या टोळीने ही हत्या केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 3 जणांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून अधिक चौकशी सुरू आहे. या घटनेचा समांतर तपास ठाणे खंडणी गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस करत आहेत. आकाश साने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.